मुलांना मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि 4 वाजता काय बनवायचं खायला, मग ही रेसिपी तुमच्यासाठी. मिक्सरचं भांडं घेतलं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घालून सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. बटाटे शिजवून घेतले, त्यातले सगळं साली काढून घेतले आणि बटाटे आपण आता इथे खिसून घेणार आहोत. खिसणीच्या साहाय्याने सगळे बटाटे खिसून घेऊया. इथे सगळे बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. एक बारीक चिरला कांदा त्यामध्ये सगळा घालून घेऊया. जितका शक्य होईल तितका कांदा बारीक चिरावा. स्मॅशरला चिरला की त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. हिरवे वाटाणे मी पाण्यात 2 ते 3 मिनिटं उकळून घेतलेले आहेत आणि ते सगळे बटाट्यामध्ये घालून घेऊया. मग अशी बारीक करून घेतलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट त्यामध्ये घालून घेऊया. लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ त्यामध्ये घालून घेऊया. मी एक वाटी इथे पोहे भिजवून घेतलेले आहेत, ते एक वाटी सगळे पोहे त्यामध्ये घालून घेऊया. हे सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. पोह्याने कुरकुरीतपणा येतो. ते सगळं व्यवस्थित मळून झालेलं आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया आणि थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेऊया. कॉर्नफ्लॉवरच्या गाठी गुट्या सगळ्या आपण मोडून घेऊया. स्लरी तयार झालेली आहे. बाहेर विकत भेटलेला बारीक शेवया आणलेल्या आहेत आणि ते सगळ्या अशा हाताने बारीक करून घेऊया सगळ्या शेवया. जितक्या शक्य असतील तितक्या ह्या शेवया बारीक करून घेऊया. आता पोहे बटाटा सगळं मिक्स करून घेतलेलं, आता त्याची छान छान अशी कटलेट तयार करून घेऊया. सगळे कटलेट मी इथे तयार करून घेत आहे. या पद्धतीने मी इथे कटलेट सगळे तयार करून घेतलेले आहेत. आपण मगाशी तयार केलेल्या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये हे छान दोन्ही बाजूने डीप करून घेऊया. हाताने बारीक केलेल्या शेवयामध्ये सुद्धा आपण छान हे घोळून घोळून घेऊया. थोडंसं दाबलं की शेवया छान चिकटल्या जातात. असं केल्याने कटलेटला भरपूर कुरकुरीतपणा येतो. कढईत तेल गरम करत ठेवलं. आता आपण हे कटलेट लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. सगळे कटलेट मी तेलामध्ये सोडून घेत आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण तळून घेऊया. कटलेट तळत असताना ही काळजी घ्यावी, तेल जास्त गरम नसावं, नाहीतर वर शेवया लगेच करपून जाण्याची शक्यता असते. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे कटलेट तळून घेणार आहोत. इथे सगळे कटलेट तळून तयार आहेत, बिलकुलही तेलकट होत नाहीत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. आपण टिश्यू पेपरवर हे काढून घेणार आहोत. बाकीचे सगळे कटलेट मी आता इथे तळून घेत आहे.
कशी वाटली कुरकुरीत आणि क्रिस्पी कटलेटची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामलाही फॉलो करा. Thank you.